सरकारच्या वतीनं बोलणी करायला किंवा जरांगे पाटलांनी बरोबर चर्चा करायला कुणी आलेलं नाही, ही खरं दुर्दैवाची गोष्ट आहे. आपल्या माध्यमातून सर्व मराठा समाजाची सरकारला आज विनंती करतो की तुम्ही तात्काळ याची दखल घेऊन ते आंद त्यांचं उपोषण चिघळण्याच्या आधी पाच दिवस आहे, त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे, त्यामुळे याचा अंत न पाहता सरकारनं तात्काळ याची दखल घ्यावी आणि या ठिकाणी वरिष्ठ कोणीतरी तुमचे वरिष्ठ अधिकारी असतील, मंत्रालय स्तरावर तुमचे मंत्री असतील, या आधी जसं पाठवले होते आणि दिलेली आश्वासनं पूर्ण करणारे शिष्टमंडळ या ठिकाणी पाठवावं असे आमची आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे.
आणि मला मला एक महत्वाचं सांगायचं आहे की तुम्ही कायम म्हणता की महाविकास आघाडी महाविकास आघाडी, उलट महायुतीला संधी होती ना. महायुतीचं खाली राज्यात सरकार होतं, महायुतीचं वर केंद्रात सरकार होतं. ज्या मागण्या आहेत त्या मागण्या जर मान्य केल्या असत्या तर संधी कुणाला होती? तुम्ही जे म्हणताय वारंवार की महाविकास आघाडी महाविकास आघाडीला फायदा झाला का? दोन्हीकडे सरकार तुमची होती. मी म्हणलो, मी त्यावेळेस सुद्धा म्हणलो होतं की सुप्रीम कोर्टात जी याचिका आली त्याच्या बाबतीत तुम्ही तामिळनाडू राज्याच्या बाबतीत जी पावलं उचलली ती उचला. त्यावेळेस जर आरक्षण टिकलं असतं तर त्याचाही फायदा झाला असता ना त्यांना. कुणी अडवलं होतं का? सरकारी यंत्रणा ह्या नात्यानं त्यांच्याकडे दोन्ही राज्यातलं आणि केंद्रातलंही सरकार होतं, करायला पाहिजे होतं ना. पण नेहमी कसं वितुष्ट तयार होईल, कसं त्या ठिकाणी संघर्ष तयार होईल हेच विचार केला गेला. आणि एक लक्षात घ्या, दुसऱ्याच्या घरात आग लावायचा प्रयत्न झाला तर ती आग आपल्याही घरापर्यंत पोहोचत असते, ही वस्तुस्थिती आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की या निष्क्रिय सरकारचं करायचं काय?
कोण आहे?
थोडं या साईडला साईडला
मराठा आरक्षणाचा विषय लोकसभेत सात वेळा सगळ्यात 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 पहिल्यांदा ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात पहिली याचिका आली होती कुठली मराठा आरक्षणाच्या विरोधातली, त्यावेळेस मी केंद्र सरकारला हेच लक्षात आणून दिलं होतं की बाबा तामिळनाडू राज्यात सुद्धा अशाच पद्धतीनं ते आरक्षण रद्द करावं म्हणून याचिका आली होती. पण त्यावेळेसच्या केंद्र सरकारनं त्याच्यामध्ये लक्ष घालून त्याचं एक सपोर्टिव्ह ॲफिडेव्हिट सुप्रीम कोर्टात दिल्यामुळं पन्नास टक्केची मर्यादा ओलांडल्याच्या नंतर सुद्धा तामिळनाडू राज्याचं आरक्षण टिकलं होतं. जर भारत देशातल्या तामिळनाडू राज्यातलं आरक्षण टिकत असेल तर मग भारत देशातला जर महाराष्ट्र हे राज्य आहे त्याच्यातलं हे आरक्षण आपण टिकवू शकता. आणि कदाचित त्यावेळेस जर केंद्र सरकारनं माझं म्हणणं ऐकलं असतं तर हा संघर्ष त्या ठिकाणी उभा टाकला नसता. पहिला मुद्दा हा. त्याच्यानंतर सुद्धा आरक्षण आपलं सुप्रीम कोर्टातनं रद्द झालं केंद्र सरकारनं लक्ष न दिल्यामुळे. त्याच्यानंतर परत मी वारंवार सांगत होतो की ठीक आहे बाबा, तुम्ही आता तिथं नाही लक्ष दिलं, आता तुम्हाला आरक्षण द्यायचंय, तुम्हाला कुठल्याही समाजाचं समाजा समाजात तेढ निर्माण करायची नाही, तुम्हाला कुणाच्या आरक्षणाचा धक्का लावायचा नाही, अशी जर तुमची भूमिका असेल तर पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा तुम्ही वाढवण्याचा कायदा कुठं करणं?